दरम्यान आमदार महेश बालदींकडून मैथिलीच्या कुटुंबाचं सांत्वन करण्यात आलेलं आहे. विमान दुर्घटनेमध्ये मैथिली पाटीलचा मृत्यू झाला. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये पनवेल तालुक्यामध्ये मधील नावा गावामध्ये मैथिली राहत होती. मैथिली मागच्या दोन वर्षांपासून एअर इंडियामधील क्रू मेंबरमध्ये एअर हॉस्टेस म्हणून कार्यरत होती. उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांनी नावे येथील मैथिलीच्या घरी जाऊन तिच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. त्यांना सावरण्याचा प्रयत्नही त्यांनी केला आहे.
मैथिली ही मोरेश्वर हा आमचा या इथला बूथ अध्यक्ष होता आणि त्याची आत्ताच एक महिन्या दीड महिन्यापूर्वी फार आनंदाने ऑफिसला येऊन सांगून गेलेला की साहेब ही क्रू मेंबर झाली आहे, याच्याहून पुढे चालली आहे, परीक्षा देते. एक आनंदाचं वातावरण घरात असताना असा अपघात होतो आणि ती आम्हाला सगळ्यांना सोडून जाते. हे बघताय तुम्ही की पूर्ण गावात नाही, या परिसरात दुःख झालंय आणि हे दुःख आहेच, त्यांचं दुःख आमचं सगळ्यांचंच दुःख आहे. त्यामुळे प्रत्येकाचे डोळे पाणावलेलेच आहेत.